पत्ता गित्ता नाव घेऊ सांगा.
वैभव बबन पवार. आम्ही राहणार वरुड समन, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
इथे राहे ते.
हां.
सर, तुम्ही हळद पिकाची लागवड कधी केली सर?
सहा पंधरा तारखेला, सहाव्या महिन्यात पंधरा तारखेला.
हां हां सर, पहिला डोस म्हणजे पहिलं खत कोणतं टाकलं होतं? भेसळ डोस?
लिंबोळी, धुड्डा, फलटेरा असेच पाच सहा टाकले.
अं, तुम्ही शेणखत टाकलं होतं का?
हो ना.
किती क्विंटल टाकलं होतं सर?
ते तरी बी एकरात पाच सहा टाल्या टाकल्या.
हां, हे तुमचं शेत आहे का सर?
हां.
हां. सर, तुमचं बेणं कोणतं आहे सर का?
सर, हे सेलम आहे आपलं. बघा हे.
सेलम आहे का? ठीक आहे सर, ठीक.
प्युअर सेलम आहे.
सर, तुम्ही पहिली ड्रिचिंग कोणती सर, किती दिवसांनी केली सर?
सर, आम्ही हळद निघली, टिचू टिचू झाली तर एकोणीस एकोणीस हुमिक आणि सिजंटाचं इसाबियन सोडलं सर.
हं. हां. ठीक आहे सर. सर, तुम्ही हळद निघल्याच्या बाद दीड महिन्यानं तुम्हाला हुमणीचा प्रादुर्भाव दिसला, त्याच्यानंतर तुम्ही ड्रिचिंग कोणती केली सर?
सर, आम्ही नोवेल आणि साप बुरशीनाशक घेतलं सर.
ठीक आहे सर. त्याच्यानंतर तुम्ही अं, भेसळ डोस कोणता टाकला सर?
ते आम्ही चौदा पस्तीस चौदा टाकलं, रॅली गोल्ड टाकलं, तसेच आपल्या येरीची किट किट टाकली, फलटेरा टाकलं, डी ए पी टाकलं, पोटॅश टाकलं.
पंधरा पंधरा, झिरो बावन्न चौतीस.
हां. हो ना सांगू, झिरो सांगू.
त्याच्या बाद सोडलं का? सर, तुमची हळद ही मधा मधा पिवळी पडली सर, त्याच्यासाठी तुम्ही काय केलं?
आम्ही फेरस सोडलं सर आणि इसाबियन इसाबियननं फुटवे झाले, फेरसनं हिरवी गार पडली.
ठीक आहे सर. सर, तुम्ही करप्यासाठी कोणती फवारणी घेतली सर?
सर, आम्ही कॅप्रोटॉप घेतलं आणि एकालक्स घेतलं.
सर, किती फवारणी केली आहे काय अं, म्हणजे करप्यासाठी?
दोन केल्या सर.
दुसरी कोणती घेतली सर?
नेटिव्ह घेतलं.
ठीक आहे सर. सर, त्याच्या बाद तुम्ही म्हणजे तिसरी ड्रिचिंग कोणती घेतली सर?
तिसरी
झिरो बावन्न चौतीस का?
झि झिरो बावन्न चौतीस सर.
अं, म्हणजे हा हळद फुगवण्यासाठी का?
हां हां.
ठीक आहे सर. सर, शेवटची ड्रिचिंग कोणती घेतली सर तुम्ही?
झिरो झिरो पन्नास.
अं, त्यानं म्हणजे हळद ही अशी फुगली नाही का सर?
हां हां अगोदर फुगली नव्हती, आता बघा ही.
ठीक आहे सर. हां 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 त्याच्या बाद सर सर्व झालं का तुमचं?
हो सर.
ठीक आहे.
आता काढायचा येळ आलाय, आता काढायची.
हां.
तिसऱ्या महिन्यात पंधरा तारखेला काढायची.
सुरुवात करायची का?
हां.
ठीक आहे सर.
नाही, तिसरा महिना हे झाला ना. नाही भाऊ, ती ती तेवढं कट कर मग आता.
<laughs> त्याला काय होत नाही, त्याला काय होत नाही.
हां, आता तिसऱ्या महिन्यात पंचवीस तारीख नाही ना, ती- तिसऱ्या महिन्यात पंचवीस तारखेला काढायची.
ते कोणा कोणा ओळखू येत नाही टाकलं. हां, गंध झाला आता एवढा.
हा, आता मग एवढं घे, तिसऱ्या महिन्यात पंचवीस तारखेला आणि हे दाखव हे.
व्हिडिओ. हं. आता व्हिडिओ आलेला तो.
ते ते अर्धा कट करणं, ते पुढचं आपली पण तिसऱ्या महिन्यात पंधरा तारीख झाली.
ते काय होत नाही, ते तारीख कोणाला कळलं की एवढं कोणा कळलं नाही.
नाही रे माय.
काढली म्हणायचं, मग काढल्याच्या व्हिडिओ दाखवायचा. ही बघा, ही बघा सर, आमची क्वालिटी ही आहे ना, नऊ महिन्याच्या अं, नऊ महिन्यामध्ये अशी क्वालिटी केलेली.
टेक्निक लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद. बघूया पुढचा व्हिडिओ.